महाराष्ट्राची कुलदैवत मानल्या जाणाऱ्या कार्ला आई एकवीरादेवी देवस्थान ट्रस्टमध्ये गंभीर गैरव्यवहार सुरू असल्याचा आरोप येथील पुजारी गणेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केलाय. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलावळे यांच्यावर कोट्यवधी रुपयांची अफरातफर, देवस्थानची गाडी खाजगी व राजकीय वापरासाठी वापरणं तसेच देवीला दान स्वरूपात मिळालेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंवर डल्ला मारल्याचे आरोप करण्यात आले आहेत. इतकंच नव्हे तर व्हीआयपी दर्शनासाठी बनावट पावत्या छापून रोखीने पैसे उकळले जात असल्याचा गंभीर दावा पुजाऱ्यांनी केला असून याबाबत पुणे धर्मदाय आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केली असून यामुळे कार्ला परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कार्ला देवस्थानकडे असलेली इनोव्हा व फॉर्च्युनर गाडी वैयक्तिक व राजकीय वापरासाठी वापरली जात असल्याचेही आरोप करण्यात आले आहेत. दरम्यान या सर्व आरोपांना ट्रस्ट अध्यक्ष दीपक हुलावळे यांनी ठामपणे फेटाळून लावलंय. माझ्यावर करण्यात आलेल्या आरोपांबाबत मला कोणतीही अधिकृत माहिती नाही. सध्या निवडणुका सुरू आहेत. योग्य वेळी पुराव्यानिशी माध्यमांसमोर भूमिका मांडेन असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. एकीकडे देवस्थानातील कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह तर दुसरीकडे ट्रस्ट अध्यक्षांचा आरोप फेटाळणारा पवित्रा. या प्रकरणामुळे कार्ला एकवीरा देवी देवस्थानच्या कारभारावर प्रशासन आणि सरकार काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, R C N.